आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी के एल ई सोसायटी अण्णप्पा काडादी प्रशालेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. स्वच्छता मॉनिटर या उपक्रमामध्ये सलग दोन वेळा प्रशालेने उत्कृष्ट कामगिरी केली, त्याबद्दल प्रशालेचे मुंबई येथील मंत्रालय व यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले आहे असे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाची सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांनी या उपक्रमात जास्तीत जास्त सहभागी व्हावे, स्वच्छतेचा संदेश द्यावा असे सांगितले. याप्रसंगी प्रशालेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी महावाचन महोत्सव घेण्यात आला. श्रेयस स्वामी, श्रुती कोरे, पायल सोनवणे या विद्यार्थ्यांनी वाचन केले. कार्यक्रमात शिक्षकांमधून राहुल भिंगे, मीनाक्षी बिराजदार यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाची सविस्तर माहिती सांगितली. सूत्रसंचालन आनंद कवठे यांनी केले. या कार्यक्रमात शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, राजगुरू, मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.